नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. 5 सप्टेंबर शिक्षक दिन या प्रसंगी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्याबद्दलची माहिती. सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्म 5 सप्टेंबर 1888 रोजी आंध्र प्रदेशमधील तिरुतानी येथे एका गरीब कुटुंबात झाला. त्यांचे शिक्षण तिरुतानी येथे झाले आणि ऑक्सफर्ड विद्यालयात शिकण्याची त्यांची फार इच्छा होती, पण त्यांच्या परिस्थितीमुळे त्यांना ते शक्य झालं नाही. वयाच्या 16व्या वर्षीच त्यांचा विवाह झाला. 1909मध्ये त्यांनी मद्रास प्रेसिडेन्सी महाविद्यालयात अध्यापनाचं कार्य सुरू केले. ते विद्यार्थ्यांचे अतिशय लाडके शिक्षक होते. ते म्हैसूर विश्वविद्यालयात अध्यापक म्हणून काम करत होते. कोलकाता विश्वविद्यालयात ते उपकुलपती बनले. बनारस हिंदू विश्वविद्यालयात देखील त्यांनी अध्यापनाचं कार्य केलं. त्याचप्रमाणे ऑक्सफर्ड विश्वविद्यालयात देखील त्यांनी अध्यापक म्हणून उत्कृष्ट काम केलं. डॉक्टर राधाकृष्णन यांनी अनेक ग्रंथ लिहिले. शिक्षण आणि धर्म यांना त्यांनी आपल्या लेखनात खूप महत्त्व दिलं. हिंदू संस्कृतीचं महत्त्व आणि महिमा सांगणारा इंडियन फिलॉसॉफी हा ग्रंथ त्यांनी लिहिला. त्यांनी भगवद्गीतेचे भाषांतर केले. राष्ट्रीय स्वतंत्रता आंदोलनात त्यांनी नेहरू आणि गांधीजी यांना साथ दिली. शिक्षकाबरोबर ते कुशल प्रशासक देखील होते. त्यांनी अमेरिकेत गेलेल्या प्रतिनिधी मंडळाचं नेतृत्व केलं. 1948मध्ये त्यांनी युनेस्कोचे संचालकपद तर 1952मध्ये युनेस्कोचे अध्यक्षपद त्यांनी भूषवले. 1949मध्ये रशियाचे पहिले राजदूत म्हणून त्यांची निवड झाली. 1952मध्ये ते स्वतंत्र भारताचे पहिले उपराष्ट्रपती म्हणून निवडून आले. 1954मध्ये त्यांना भारतरत्न देऊन गौरवण्यात आलं. 5 सप्टेंबर हा त्यांचा जन्मदिवस आपण सर्वजण शिक्षक दिन म्हणून अत्यंत उत्साहानं साजरा करत असतो. 5 सप्टेंबर शिक्षक दिनाच्या निमित्तानं मी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या कार्याला, स्मृतीला विनम्र अभिवादन करून सर्व माझ्या शिक्षक बंधू भगिनींना व आपल्याला दैनंदिन जीवनात विविध माणसे शिक्षक म्हणून भेटत असतात, अशा सर्वांना शिक्षक दिनाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.